तिच्या आठवणी वारंवार परत येत आहेत, कारण काय आहे हे आपण आज जाणून घेतोय. मित्रांनो, हे फक्त योगायोग आहे की त्यामागे एक खोल रहस्य आहे हे देखील आज आपण पाहणार आहोत. जर तुमच्या मनातही हा प्रश्न असेल तर विनंती आहे की हा व्हिडिओ क्षणाचाही स्किप न करता पहा.
त्याच्या आठवणी तुम्हाला कारणाशिवाय शांतता, बेचैनी दोन्ही देत आहेत. तर हे फक्त एक जोड नाही तर एक आत्मिक बंधन आहे जे शब्दांच्या पलीकडे, जे तर्काने नाही तर हृदयाने समजून घेता येतं. जर तुमच्यासोबत असे काही घडले असेल तर समजून जा ही व्यक्ती साधारण नाही तर आपल्या आयुष्याच्या त्या कथेचा भाग आहे जी कदाचित अधुरी आहे, अपुरी आहे, पण खूप भारी आहे, खूप खरी आहे. हे आणि हेच कारण आहे की तिचा विचार तुमच्या मनात वारंवार येतोय. कारण आपल्या मेंदूला कोणतीही गोष्ट रिजेक्शन ऐकायला आवडत नाही किंवा काही गोष्टी अर्धवट सोडायला आवडत नाहीत. म्हणूनच तिचा विचार तुमच्या मनात ठाकल्याशिवाय प्रत्येक वेळेस अधिक गडबड करून परत येतोय. कधी कधी आयुष्यात असे क्षण येत आहेत, छोटे सामान्य दिसणारे, पण त्यांचा प्रभाव इतका असतो की सर्व हृदय ओलसर होऊन जातं. कदाचित तुम्ही एखाद्या खास व्यक्तीसोबत असा क्षण अनुभवला असेल जो तुमचं अंतर्मन गाठून जातो. एक एक हसणारा चेहरा, एक गोड गोष्ट किंवा अशीच एका वेळा जेव्हा त्याने तिने तुमच्याकडे पाहिलं होतं आणि तुम्हाला असं वाटलं होतं की हीच हीच ती व्यक्ती आहे जी मला
केवळ आठवणीमध्ये समाविष्ट होत नाहीत, ते तुमच्या भावना बनतात. प्रत्येक वेळेस जेव्हा ते क्षण आठवतात तुमच्या हृदयात हलचल होते. मित्रांनो, कधी शांततेच्या रूपात, कधी एखादी गोड अशा कळकळीच्या रूपात तुम्हाला पुन्हा तेच अनुभव पुन्हा अनुभवायचे असतात. हे हसू पाहायचं असतं जो एका क्षणात तुमच्या संपूर्ण जगाला बदलवते. आणि हेच कारण आहे की ती व्यक्ती तुमच्यात सतत विचारात परत येते, कारण तुम्ही तिच्याबरोबर केवळ घालवलेला वेळ नाही तर तुम्ही त्या क्षणाला स्वतः जगलेला आहे. त्याच्या अनुपस्थितीत त्या एका क्षणात तुम्हाला एक गडद नात्याची झलक दिसली होती. आणि ती जेव्हा एखादा क्षण काही सांगतो तेव्हा तो क्षण नाही तर एक नातं वारंवार हृदयात ठोके देत असतं. मित्रांनो, दुसरा संकेत म्हणजे अपूर्ण इच्छाची एक शांत कथा आहे. कधी कधी आपल्या हृदयात एक खास व्यक्तीसाठी काही न सांगितलेल्या अपेक्षा, काही ना काही पाहिलेली स्वप्न, खूप अधुऱ्या इच्छा जन्म घेतलेला असतो. कदाचित तुम्हालाही कधी असं वाटलं असेल की तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये काहीतरी होतं जे पूर्ण होऊ शकलं नाही. एक तरी अशी गोष्ट जी मनातच राहिली, एक भेट जी कधी झालीच नाही किंवा एक नातं जे होणार होतं पण ते त्या वेळेने साथ दिली नाही. आणि हाच हाच अपूर्णपणा तुमच्यात
एक अस्वस्थता बनून राहतोय. जेव्हा आपण कोणाशी जोडतो तेव्हा त्या जोडणीबरोबर आशाही जोडल्या जातात मित्रांनो, की ती आपल्याला समजून घेईल, कदाचित कधीतरी कधीतरी आपल्या मनाच्या आवाजालाही ऐकून घेईल. पण जेव्हा आशा तुटतात तेव्हा मन प्रश्न विचारू लागतंय, काय झालं असतं जर थोडा वेळ अजून मिळाला असता? काय झालं असतं जर ती गोष्ट मी सांगू शकले असते? की काय झालं असतं मी मनात दडून राहिली, का मी असं केलं? आणि मग हेच प्रश्न दररोज प्रत्येक क्षणी प्रत्येक व्यक्तीच्या आठवण
अधिक खोल करतात. तो माणूस फक्त एक आठवण राहत नाही, तो एक अपूर्ण कथा बनतो जी
श्वासात, तुमच्या हृदयाच्या ठोक्यात त्याच व्यक्तीची जाणीव आहे. हा संबंध शरीराच्या उपस्थितीवर अवलंबून नसतो, तर हा ऊर्जेचा एक नातेसंबंध असतो जो दोन आत्म्यांना जोडलेला असतो. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादी खास व्यक्ती तुमच्या मनामध्ये खोलवर रचली आहे, तर नक्की समजा तुम्ही एकटे नाही. कधी कधी आपल्याशी खोलवर जोडलेले असतात ते देखील आपल्या हृदयाशी कुठल्या तरी कोपऱ्यात अनुभवत असतात की ते फक्त बोलत नाहीत किंवा त्यांनाही कळतं, त्यांना कळत नाही की हे नातं काय आहे. मित्रांनो, अनुभव कधी कधी वेदना देतो, कारण कधी ती व्यक्ती आपल्या जवळ नसते, तरीही त्याची अनुपस्थिती त्याच्या उपस्थिती इतकीच आपल्याला गडद वाटते आणि हा संकेत दाखवतो की तुमचं प्रेम खरं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत असेच चॅनलशी कनेक्ट राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि सबस्क्राईब एखाद्याचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.